हो बघा, हे बटाटी बारक्या मशीननी खिसून काढलेली इथं चिप्स मशीननी काढलेत. हे बघा बघा, हे बघा, असं चिप्स आहेत. ह्याला काय करायचं, असं शिजून शिजून घेतात. बघा आता मी चूल दाखवतो आता कसं शिजवतात बघा. वाव, लय भारी झाले की राव. हां बघा, असं पांढरं शिपट चिप्स इथं. ह्याच्यातलं राहिलंय ना शिजवायचं. मस्तपैकी चूल घातली बाहेर.
ठेवली.
तर वरती जायचं आता वाळू घालायला. ज्ञानू चला चिप्स वाळू घालायला.
बरं.
वरी आलो आपण आता टेरेसवरती. हे असं वाळू घालायचं. वा बघा, हे चिप्स आहे, बटाट्याचं चिप्स असं वाळू घातलंय. आता हे दिवसभर जाईन बघा वाळू घालायला.
बाई.
सोनताई आली चिप्स घेऊन. हातराय आणलं नाही का?
ज्ञान म्हणते म्हणते.
काय वाळू घालतात आम्ही इथं चिप्स. वरीच आहे मी.
आता चिप्स खाली वाळू घालतात का?
हाय हो का, या असं एक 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 घालायचं वाळायला. करायचं सोपं आहे, बटाटे खिसायची ही सोपं आहे खिसणीने, पण हे वाळू घालायचं अवघड आहे जरा. ह्याला चेचाट काम आहे ही जरा. बघा पटापटा घाल की.
वाढवा नंतर पीठ त्याच्यात.
हो का, हे असं एक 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 निवडून ह्याच्यात घालावं लागतंय वाळायला.